भीषण अपघातात एक जण ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना आज सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता वडकी येथे नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील अक्षा पेट्रोल पंपसमोर घडली. घनश्याम जिले, वय वर्ष बावन्न, राहणार येरला असे अपघातात ठार झालेल्या इसमाचे नाव आहे. तर उत्कर्ष पारधी, वय वर्ष पंचवीस, राहणार येरला असे अपघातातील जखमी युवकाचे नाव आहे. हिंगणघाट तालुक्यातील येरला येथील घनश्याम जिले व उत्कर्ष पारधी हे दोघे पोळा सणानिमित्त वडकी येथे कामानिमित्त आले होते. आपली कामे आटोपून ते दोघेही आपल्या दुचाकी क्रमांक एम एच बत्तीस एम बेचाळीस एकावन्नने आपल्या गावी येरला येथे जात असताना वडकी येथील नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील अक्षा पेट्रोल पंपसमोर अज्ञात वाहन चालकांनी त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये घनश्याम जिले यांचा जागीच मृत्यू झाला, तर सोबत असलेला उत्कर्ष पारधी हा गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी वडनेर येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे यांना मिळताच ते आपल्या पोलीस ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले व वाहतूक सुरळीत केली.